नमस्कार मंडळी, पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि म्हणून या उत्सवास मकर संक्रांत असं म्हटलं जातं. नवीन वर्षातील पहिला आणि महत्त्वाचा सण मकर संक्रांत. मकर संक्रांत म्हटलं की आपल्या सर्वांनाच आणि विशेषतः महिला वर्गाला असा प्रश्न पडतो, संक्रांत कशावर आहे? या विषयाचीच आपण आजच्या व्हिडिओमधून सविस्तरपणे माहिती घेणार आहोत. तर चला वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूयात. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचंच हे बेल आयकॉन बटन जे असतं ते दाबायला मात्र विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. मकर संक्रांत संदर्भात दरवर्षी अनेक लोकांच्या माध्यमातून अनेक अफवा पसरवल्या जातात. या वर्षाची मकर संक्रांत अशुभ आहे, तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या अफवांना कोणताही शास्त्रीय आधार नाही. या केवळ लोकांना घाबरवण्याचा एक भोळाभाबडा प्रयत्न. म्हणून अशा प्रकारच्या कोणत्याही गोष्टींवर विश्वास ठेवू नका. मात्र संक्रांती दिवशी काय करावं, काय करू नये, शास्त्र याबद्दल काय सांगतं याबद्दल माहिती जरूर घ्या. संक्रांती हे वास्तविक पाहता देवीचं स्वरूप आहे. पूर्वी शंकासूर नावाचा एक दैत्य होता, त्याचा नाश करण्यासाठी देवीने हे रूप धारण केलं. दरवर्षी देवीचे वाहन, शस्त्र, अस्त्र बदलत असते, तिचं स्वरूप बदलतं. थोडक्यात वाईटाचा नाश करण्यासाठी संक्रांती दरवर्षी येत असते. त्यामुळे संक्रांतीविषयी कोणतीही भीती मनात ठेवू नका. यावर्षी सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांतीचा सण आहे. तेरा किंवा चौदा तारखेला साधारणतः संक्रांत क्वचित येते, परंतु बहुतांश वेळी हा सण पंधरा जानेवारीलाच असतो. संक्रांतीचं फल कशा प्रकारे असणार आहे ते पाहूयात. रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस शके एकोणीसशे पंचेचाळीस पौष शुक्ल तीन उत्तर रात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतोय. तर संक्रांतीचा पुण्यकाल सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत म्हणजेच सकाळी सात वाजून सतरा मिनिटांपासून सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत सूर्याचे मकर संक्रमण विशिष्ट करणांवर होत असल्याने वाहन घोडा आहे, तर उपवाहन सिंह आहे. काळे वस्त्र परिधान केलेले आहेत, शस्त्र भाला आहे, हळदीचा टिळा लावलेला आहे, वयाने वृद्ध आहे, वासाकरिता दुर्वा घेतलेला आहे. वयाने वृद्ध असून देवी बसलेली आहे.
चित्र अन्न भक्षण करीत आहे. जातीने ब्राह्मण आहे. भूषणार्थ सोनं धारण केलेलं आहे. वार नाव घोरा आणि नक्षत्र नाव महोदरी आहे. समुदाय मुहूर्त पंधरा आहेत. ती उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे, नैऋत्येस पाहत आहे. संक्रांती ज्या वस्तू परिधान करते त्या साधारणतः महाग होतात अशी मान्यता आहे. संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेस सुखप्राप्ती होते. संक्रांतीच्या पर्वकाळात द्यायचे दान: नवी भांडी, गाईला घास, अन्न, तीळपात्र, तिळगुळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी दाने आपण या पर्वकाळात करू शकतो. या काळात वर्ज्य कोणती कामे करावीत? दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामादी विषय सेवन करणे या काळात वर्ज्य मानलं जातं. साधारणतः ही कामे करू नयेत. तर अशा प्रकारे आपण संक्रांतीबद्दल सविस्तर माहिती पाहिलेली आहे. तर तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण आपण असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आणत असतो. धन्यवाद.